जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
माननीय अशोका स्वामी यांच्या अध्यक्षतेखाली आमदार डॉक्टर राहुल आवाडे व आमदार अशोक माने यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्कार वितरण. समाजाचे शिल्पकार म्हणून शिक्षकांचा गौरव. कैलासवासी प्रकाश शंकर मगदुम स्मरणार्थ व खाजगी प्राथमिक शिक्षक सेवक समिती शाखा इचलकरंजी तसेच ST foundation स्पर्धा परीक्षा केंद्र इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने शहरस्तरीय गुणवंत विद्यार्थी बक्षीस वितरण सोहळा व आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा 2025 मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाला आमदार डॉक्टर राहुल आवाडे, हातकणंगलेचे आमदार दलित मित्र अशोक माने तसेच माननीय श्री BM Kasar, शिक्षणाधिकारी, इचलकरंजी महानगरपालिका, माननीय श्री भरत रसाळे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य खासगी प्राथमिक शिक्षक समिती हे मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यात शहरातील गुणवंत विद्यार्थी तसेच आदर्श शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. पुरस्कार प्राप्तांमध्ये मुख्याध्यापिका माननीय सौ निर्मला विजय चौगुले, किशोर ऑलिम्पियाड माननीय कुमार सुगंधा बापू चौगुले, समर्थ विद्या मंदिर, मुख्याध्यापक माननीय श्री किरणकुमार कोळी, विशाल विद्यालय, मुख्याध्यापिका माननीय सौ सुचिता सुनील अलमान, खंजूर प्राथमिक विद्यालय, शिक्षक माननीय श्री बाळासाहेब आनंदराव पवार, नाकोडा हिंदी शाळा व माननीय श्री आनंद शांताराम कांबळे, नाभा विद्या मंदिर यांचा समावेश आहे. कार्यक्रमाचं प्रास्ताविक संघटनेचे अध्यक्ष श्री प्रशांत गुरव यांनी केलं. स्वागत श्री सचिन वारे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सौ शीतल खानाज यांनी केलं. या भव्य सोहळ्याला शहरातील नागरिक, शिक्षक, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी आयोजकांचं अभिनंदन करत हा उपक्रम प्रेरणादायी ठरल्याचं मत व्यक्त केलं. सत्यमुख प्रतिनिधी टायगर रणजित मेहतर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.